सार्थ श्रीदासबोध दशक बारा समास चौथा विवेक वैराग्य निरूपण श्रीराम महद्भाग्यात स्याले परी भोग नाही जाणितले तैसे वैराग्य उत्पन्न झाले परी विवेक नाही आदळते आफळते होते ऐकते देखते येते वैराग्य तेणे नाना प्रपंचाच्या ओढी नाना संकटे साकडी संसार साडुणी देशडी होय तेणे तो चिंतेपासून सुटला पराधे नते पासुनी पळाला दुःख त्यागे मोकळा झाला रोगी जैसा परी तो होऊ नये मोकाट नष्ट भ्रष्ट आणि चाट सीमाच नाही सैराट गुरु जैसे, विवेके विण वैराग्य केले तरी अविवेके अनर्थी घातले अवघे व्यर्थची गेले दोही ना प्रपंच ना परमार्थ अवघे जिनेची झाले व्यर्थ विवेके अनर्थ ऐसा केला का मु व्यर्थची ज्ञान बडबडीला परी वैराग्य योग नाही घडला जैसा कारागृह्य अडकला पुरुषार्थ सांगे वैरागे वीण ज्ञान तो व्यर्थची साभिमान लोभदंभे घोळसुन कासा विस केला श्वान बांधले तरी भुंके तैसा स्वार्थामुळे थिंके पराधिक देखो नके साभिमाने हे के विण एक उगाच वाढे शोक आता वैराग्य आणि विवेक योग एका विवेके अंतरी सुटला वैरागे प्रपंच तुटला अंतर्बाह्य मोकळा झाला निसंग योगी जैसे मुखे ज्ञान बोले तैसीच सवे क्रिया चाले दीक्षा देखुनी चकित झाले सुशिष्मंत ज्ञान बोले तैसेची सवे क्रिया चाले दीक्षा देखुनी चकित झाले सुशिष्मंत आस्था नाही त्रैलोक्याची स्थिती बाणली वैराग्याची विवेक धारणेची सीमा नाही संगीत हरिकीर्तन मान प्रेमळ आवडीचे भजन अंतरापासून तत्काळचे सन्मार्ग लागे सांतरी विवेक जागे वक्तृत्व करिता भंगे साहित्य प्रत्ययाचे सन्मार्गे जगास मिळाला म्हणजे जगदीश ओळला प्रसंग पाहिजे कळला कोणी क प्रखर वैराग्य उदासीन प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान स्नान संध्या पुण्य पुण्यमार्ग विवेकवैराग्य ते ऐसे नुसते वैराग्य हे पिसे शब्द ज्ञान येळी लसे आपण शिवाटे म्हणून आणि वैराग्य ते जाणीजे महद्भाग्य रामदास म्हणे योग्य साधू जाणती श्रीदास बोधे श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विवेक वैराग्य नाम समास चौथा श्रीराम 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 श्री